Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
जलजीवन मिशनचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर, महिलांचा पाण्यासाठी पंचायत समितीवर हंडा मोर्चा. मंत्री नरहरी झिरवाळ यांच्या तालुक्यातील वास्तव्य. दिंडोरी तालुक्यात सहा धरणे असूनही वणी चारोसे गावातील महिलांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतो आहे. जलजीवन मिशन अंतर्गत कोट्यावधी रुपये खर्च करूनही पाणी पुरवठा सुरळीत होत नसल्याच्या निषेधार्थ महिलांनी दिंडोरी पंचायत समिती कार्यालयावर हंडा मोर्चा काढला. तालुक्यातील पाणी तालुक्यातील वणी चारोसे गावात पाण्याची भीषण समस्या आहे. महिलांच्या म्हणण्यानुसार जलजीवन मिशन योजनेखाली पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी लाखो रुपये खर्च झाले आहेत, मात्र योजनेचा लाभ गावकऱ्यांना मिळत नाही. गावात पाणी पुरवठा अनियमित असून महिलांना पाणी मिळण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागत आहेत. पाणी टंचाईमुळे त्रस्त झालेल्या महिलांनी एकत्र येऊन थेट दिंडोरी पंचायत समिती कार्यालयावर हंडा मोर्चा काढला. पाणी द्या नाहीतर गादी खाली करा अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. महिलांनी प्रशासनाच्या उदासीनतेवर संताप व्यक्त करत जलजीवन मिशन योजनेतील अपयश उघड केले. महिलांच्या रोषामुळे पंचायत समितीचे अधिकारी चर्चेसाठी पुढे आले. त्यांनी लवकरच पाणीपुरवठा सुरळीत करण्याचे आश्वासन दिले. मात्र महिलांनी मागील आश्वासनाची पूर्तता न झाल्याचे सांगत प्रशासनावर अविश्वास व्यक्त केला. आंदोलनकर्त्या महिलांनी समस्या सोडवली नाही तर अधिक तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला. दिंडोरी तालुका हे हा राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांचा तालुका असून त्याच तालुक्यातील महिलांना पिण्याच्या पाण्यासाठी हंडा मोर्चा काढावा लागत असल्याने विरोधक देखील आक्रमक झाल्याचं बोललं जात आहे. दिंडोरी तालुका हा मंत्री नरहरी नरहरी झिरवाळ यांचा कार्यक्षेत्र असून येथे सहा धरणे आहेत. तरीसुद्धा पाणी पुरवठ्यासाठी महिलांना संघर्ष करावा लागत असल्याने जलजीवन मिशन योजनेच्या अंमलबजावणीवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. महिलांनी प्रशासनाला आठवड्याभरात पाणी पुरवठा सुरळीत न केल्यास मोठ्या आंदोलनाचा इशारा दिला आहे. या हंडा मोर्चामुळे प्रशासनाला जलजीवन मिशन योजनेतील त्रुटीवर उपाययोजना करण्यासाठी दबाव आला आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी दिंडोरी.
आता सध्या जरी चालू केली तरी विहिरीला पाणी नाही असं समजते मला, बरोबर आहे? खरं आहे ना? हा, तर त्यासाठी इकडे या. तुम्ही समोर या.
भाऊसाहेब भाऊसाहेब जिल्हा समिती.
तुम्ही सांगा आता, चला पुढचं योजनेचं
गावाच्यासाठी आपल्याला नवीन विहिरीचा प्रस्ताव करून मंत्रालयात सादर करावा लागेल, यासाठी काही वेळ लागेल. गावातल्या लोकांनी पण शब्द दिलेला का आम्ही सगळ्यांनी बसून डिस्कस करू आणि नवीन जागेचा प्रस्ताव करून आपण पुढे पाठवू.
डिस्कस करू. म्हणजे जरी गावाने डिस्कस केलं तरी तो भूजल वैज्ञानिक जो सर्वे राहतोय त्याच्यासोबत इकडं पलीकडे डिस्कस नाही करायचं, त्याच्यासोबत डिस्कस करायचं, त्याला घेऊन फिरायचं का इथं पाणी आहे का, इथं नाही का,
तर ते येतीलच, फक्त एवढंच आहे. नाही सर, ते राहतीलच सर.
त्यांच्याकडे मशिनरी असतात, ते पाणी बरोबर दाखवतात.
मशिनरी आहे दाखवतं. तर त्यांचा पहिला ठोका चुकलेला आहे म्हणून ते पाणी लागलेलं नाही.
फक्त एवढेच आहे का तुम्हाला जिथे पाणी लागेल अशा तीन ते चार जागा बघा, एकच जागा नका बघू, तीन ते चार जागा बघा.
पण हा प्रस्ताव किती दिवसात पाठवणार हे मला सांगा आता.
तर आता एकदा जर गावांनी जर गाव जागा बघितली, एकदा जर जागा फायनल झाली.
तुम्ही भूवैज्ञानिकला पत्र द्या, त्यांना चार आठ दिवसात तिकडे बोलवा. बोलवल्यानंतर गावाला आधी पत्र द्या. ग्रामपंचायत असेल, गावातले ज्येष्ठ नागरिक असतील ते सोबत येतील. तिथं भूर भूगर्भाची कशी पातळी, ह्या भागात पाणी लागतंय का त्या भागात पाणी लागतंय, हे लोकांनी त्यांना सांगावं. ते तिथे टेस्ट घेतील का बाबा आहे का पाणी, आणि तो निर्णय तिथे घेतील. म्हणजे हा समन्वय. तर त्याचं तुम्ही आता मला लेखी द्या, मी त्याप्रमाणे शासनाला कळवतो, मी पण कळवतो, माझी पण जबाबदारी आणि ग्रामपंचायतीची त्यांची जबाबदारी पार पाडतात. भाऊसाहेब, पाणी देण्यासाठी आता दोन तीन महिने पाणी जर ती मोटर चालू झाली, म्हणजे आताची लाईन चालू झाली का दोन तीन महिने पाण्याचा प्रश्न मिटतो. तो तोपर्यंत हे साहेब त्यांच्याकडून नवीन प्रस्ताव करून जे काही पाण्याचं कायमस्वरूपी पाण्याचं काम आहे ते हे करणार आहे. आणि त्याप्रमाणे मी एक दिवस तुमच्याकडे येतो, मला पण पाहायचंय तिथं नक्की काय कुठं परिस्थिती आहे. ठीक आहे, ठीक आहे, नाही ठीक आहे, पुढे काय असेल मी त्या गावात येऊन जातो, तुमचा प्रश्न कुठला आहे काय ते विचारतो, तिथं जरा फिरतो. ठीक आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.